मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सरसे सरसे स्वागत करतोय. आज चाललेलं आहे मित्रांनो आपण रिटघर मैदानावरती. आज ओपनचा अड्डा आहे रिटघर मैदानावरती. तर तुम्हा सर्वांना शर्तीसाठी खूप सारे शुभेच्छा सर्व गाडा मालकांना, चालकांना. आणि तसेच मित्रांनो, आपले मुंबईमधील प्रसिद्ध गाडा मालक राहुलदादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण आज जाणार आहोत रिटघरला आणि तिथे भेटूया तुम्हाला डायरेक्ट मैदानामध्ये. तर मित्रांनो बघा, पहिलाच आपल्याला नंदी दिसत असेल बघा. हे बघा, सचिन त्यांचा बैल बघू शकतात आणि सूरज भाई पण आहे आपला. हे बघा, बघा बघा, आणि सी बैला आसपास ओपनचा अड्डा येतोय. चालल्यात खाली, बघू शकतात तुम्ही. बघा, ही चालल्यात बघा. नाद खोला आहेत मित्रांनो. आज तर बैला 101 आहेत. आता पहिले तिकडे जावं आपण सचिन त्यांच्या इकडं. बघा मारतांग शेट, बघ मारतांग शेट, मारतांग शेट चाललाय बघा. गरम करतात मस्त. हे बघा, इकडे ड्रायव्हरनी गुलाल घेतलेला आहे. हे बघा, हे बघा, असा गुलाल पहिलाच झालेला आहे, दिसलाय आपल्या चॅनलवरती. आणि दिनेश ड्रायव्हर बघू शकतात तुम्ही समोर, शिवकरचे ड्रायव्हर. कुठले आहेत बैल? बैल कुठले आहेत? लोणिवलीचा. काय बैल? बैलाच ना वजीर आहे. आणि दुसरं काय?
चंदर, चंदर.
मित्रांनो बघा, वजीर आणि चंदरची गाडी विजय झालेली आहे. विलास मानसरे यांचा नंदी विजय झालेला आहे लोणवलीकरांचा. हे बघा पहिली गाडी. आणि इकडे बघा दिदीसा पण आल्यात, बघू शकतात तुम्ही. हे बघा, कधी आले तुम्ही? आले कधी? 2 वाजता. कैसा लगा आके इधर?
ठीक है, बहुत अच्छा है.
हाँ, लोगों का रिस्पांस कैसा है?
बहुत अच्छा है, अच्छा है.
कहाँ से है आप लोग? पनवेल से. ओके. बारीक बारीकली बारीक बारीकली मग महिला आहेत इकडं बघायला भेटतात तुम्हाला. आणि इकडं आता बघूया जरा. भाऊ कुठला आहे रे नंदी? बघा मित्रांनो, वाकलनचा आहे. काय नाव आहे बैलाचा? पावल्या. काय सीझन, शर्ती वगैरे झाले का आता? आता
आज पहिली शरद केली आहे.
कसं काय विजय झाला, काय झाला?
आज दुसरा बैल आहे.
ओके, दुसरी शर्यत आहे का आता?
दुसरी शरद नाही, वासरला फेरा टाकायचा आहे.
ओके, हे बघा मित्र, नवीन वासरू यांचा वाकलनचा आहे आणि याच्यासोबत पळणार आहे. आता फेरा दिसेल नंतर. पहिली शर्यत आज कोणासोबत झाली? ओके, हा कुठला नंदी होता म्हणजे ऑपोजिटला? ओके, म्हणजे मैत्रीपूर्वक लढत झाली. बघू शकता तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, लेट आले त्याच्यामुळे थोडेफार नंदी दाखवत आहे. तिकडे गेलो ना शूट करायला, हा आलेला नंदी बघा. वही झाल्यात. कुठला रे भाई? वलवलीकरांचं झालंय बघा, वलवलीकर. बघा मित्रांनो, चला तिकडे जाऊ आपण. इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला कुठले कुठले नंदी आल्यात. थोडेफार व्हिडिओ शूट करू. मित्रांनो, गुलाल झालेला आहे, बघू शकता रिटघर मैदानावरती. गुलालामध्ये दोन्ही पण बैला. हे बघ, समोर तुम्हाला दिसत असतील. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे आपला चॅनलवरती. बघा, असे नंदी आहेत समोर तुम्हाला दिसत असतील बघा. आणि कमेंट करून नक्की सांगा कुठले गावातले आहेत, कारण की इथे इन्फॉर्मेशन द्यायला कोण नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे दाखवतो तुम्हाला मी नंदी आलेले. हे बघा, इकडे पण लावले आहेत, बघू शकता तुम्ही, दावून ठेवल्या तिथं. हे बघा, डेंजरच वाटतंय का कसं आहे. च्या गावात का. हे बघा, इथं बसल्यात नंदी. दादाच आहेत, आकुर्लीचा एक दादा आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त की दावून ठेवल्यात. काय विषय आहे दादा आजचा? बाहेर झाली पण लढत दिली का? डायरेक्ट सुट्टी वशीत का? तर बघा मित्र, दुसरी बघता का? बघा मित्रांनो, दुसरी शर्यत पण बघायला भेटेल. या बैला अशी आहेत लावून ठेवल्यात. दादाचं हे सांगितलेलं आहे, त्यांची पहिली शर्यत थोडी काय कारणामुळं बाहेर गेली, तर आता दुसरी शर्यत जमेल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल. असंच का नंदी आहे समोर. हा छोटासा तुम्हाला दिसत असेल, याचं नाव आहे शंकर आहे. कुठले दादा?
दहीसर मोरीचा.
मित्रांनो बघा, दहीसर मोरीवरून नंदी आलाय, छोटासा वासरू, शंकर याचं नाव. हा पण तुमचाच आहे का?
नाही नाही,
हा एकच आहे का?
तो बामालचा.
तो मित्रांनो बामालीचा आहे. त्याचं नाव काय?
रायबा.
रायबा. आणि हा शंकर बैल, नाव काय आहे मालकाचा? मित्रांनो का साहिल अनंत पाटील. आणि आता बसलेला आहे मस्त आहे की बघा, छोटा पॅकेट बडा धमाका. हे बघा आलेले नंदी.
तो पाला तर. हे बघा मित्रांनो, नंतर तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा कमेंट करून नक्की सांगा कुठल्या नंदी आहेत काय. तर हा बघ, हे बघा समोरला आहेत नंदी. हा बघा इथं आहे नंदी समोरला बघू शकतात तुम्ही. चांगले फिटनेसवाला नंदी आहे, बघू शकतात तुम्ही. मित्रांनो, इकडे बघू शकतात बैल मालक पण आहेत आणि नंदी पण आहेत समोरला दिसत असेल तुम्हाला बघा. इकडे चालू आहे नियोजन. हे बघा इकडं हे तयारी चालू आहे शर्तीसाठी बघा. इथे सजावट वगैरे चालू आहे नंदीची, बघू शकता तुम्ही. आणि इकडे दादा समोर बसल्यात बघा. दादा भिंगारीवरून बघा मित्रांनो, मोठी भिंगारीवरून आल्यात. नंदीचं नाव काय तुमच्या? हरणे. ओके, मालकाचं नाव? ओके, या ग्रुपच्या नावाने पाहिलं मित्रांनो, मोठे भिंगारीवरून आहे नंदी यांचा, समोर तुम्हाला दिसत असेल. आणि हा पायरा आहे त्याचा. हा कुठला आहे मित्रांनो? का वाजाचा नंदी आहे. काय याचं नाव बघा मित्रांनो, याचं नाव सूर्य आहे. आताच इन्फॉर्मेशन भेटलं आपल्याला. आता काय आहे, नियोजन वगैरे झालंय का? शर्यत वगैरे जमली? झाली? जिंकली का? ओके मित्रांनो, आताच शर्यत जिंकलेली पण आहे रिटघर मैदानावरती. आणि दादाच आपल्याला भेटले होते. आणि एक छोटासा प्रयत्न आहे नंदी दाखवण्याचा आणि दादाने पण सपोर्ट केलेला आहे. थोडीफार इन्फॉर्मेशन दिली आपल्याला. हे बैलाचं नाव काय आहे? रॉयल. कुठला रॉयल आहे मित्रांनो? बघा बेलवलीकरांचा रॉयल पण आलाय 5009. आणि पहिल्यांदाच आणला होता आणि पहिल्यांदाच गुलाल वगैरे गुलाल पण झालाय, बघू शकतात. तर असा एक नंदी आहे ब्लॅकवाला. तुमचं नाव काय दादा? ओके, आले कुठून तुम्ही? आणि याचं नाव काय मित्रांनो? बघा याचं नाव आहे काजल्या.
आजची कशी काय गाडी झाली?
आजची गाडी मस्त झाली, एक नंबर. काय टेन्शन नाही.
कोणासोबत झाली?
गाडी गावाचं नाव विसरलो आता.
ओके.
आणि गाडी मस्त झाली.
कोणत्या साईडून पाहिलं तुमची गाडी?
उजव्या साईडची.
उजवी साईडची. बैला कशी पाहिलं तुमच्या दोन्ही साईड का?
बैला आता मस्त पळाली, दोन्ही साईड पब्लिक पळतो हा.
ओके.
दोन्ही साईड पब्लिक काम.
किती शर्ती झाल्या आता सीझनला?
हे याची बहुतेक आता ही तिसरी शर्यत आहे.
तिसरी शर्यत असेल.
तिसरी का?
30 30 30.
तिसवी,
30 30.
हा.
तीस या मैदानात.
या मैदानात.
यात मैदानात उन्हाळी सुद्धा त्या पब्लिक
तर 30 शर्ती झाल्या, त्यापैकी किती गुलाल घेतले?
फक्त 5 गुलाल गेले त्याचं.
ओके. मित्रांनो बघा, 30 शर्तीपैकी 25 शर्ती जिंकलेल्या आहेत आणि 5 हार झालेले आहेत.
हा हा.
बघू शकतात. तर दादा, तुम्हाला इथे येऊन कसा वाटला आज?
शांत वाटलं आम्हाला.
नंबर हा घरचा अड्डा आहे अशा प्रकारे समजायचा.
आज ओपनचा अड्डा होता आणि तर कसं वाटलं आयोजन नियोजन इथला?
नियोजन तर छानच असतं यांचा, त्याचा टेन्शनच नाही.
आणि दादा, आयोजकांसाठी भर पावसामध्ये शर्ती ठेवतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण की
ते त्या त्यांची कृपा आहे देवाची पण.
पावसामध्ये आपले नंदी बसून असतात, पण एक बैल मालकांसाठी एक चान्स शर्यत
हा, ते आम्ही ठेवले.
हा, ते चान्स एक नंबर यांच्यासाठी.
केल.
बैल शिकवासाठी पण इथे येतात, फेरा बाप पाडायसाठी, आणि ते ज्यांना शर्ती काढतात ते शर्ती करू शकतो.
तर आयोजक किती सपोर्ट करतात म्हणजे?
ते करतात.
आयोजक सपोर्ट करतात.
तर दादा, पुढचा कसं काय असेल? याच मैदानावरती दोन्ही जोड्या पालताना दिसतील का नंदी?
हा, याच्यात मैदानावरती तिन्ही पण.
हा
घरचं साजत काय?
हा, घरचं
हा पण तुमचाच आहे का?
हा.
याचं नाव काय?
लक्ष.
लक्षा. मालकाचं नाव काय?
देवेश अर्जुन पवार मालक आहे, मालक इकडे आहे.
हे बघा, बाबांचाच नंदी आहे आणि तिन्ही पण त्यांच्याच नंदी आहेत. हे बघा, तिन्ही पण लावलेले आहेत. आणि
हा, देवेश पवार.
वा, बोलतात ना मित्रांनो, जुना अनुभव आणि त्या जुन्या अनुभवाचा कुठेतरी फायदा भेटताना दिसत असेल. आणि गुलाल पण घेतलेले आहेत, 30 शर्तीमध्ये 25 गुलाल. हे एक बोलतात मोठी गोष्ट आहे, कारण की जास्त गुलाल भेटत नाही, पण एक अनुभव असल्यामुळं गुलाल यांना भेटतंय. तर बाबा, तुम्हाला कसं वाटलं आज?
मग बरा वाटला.
तर कसं काय तुम्ही देखभाल करता बैलाची?
देखभाल म्हणजे ते गवचल चांगली करता, त्याला खाना पिना गेलो चांगला घालता.
तर तुमच्या पोरांबद्दल काय सांगाल, कसं काय?
पोरं सगळी पोरं असतात त्याची सेवा करायला.
सगळं तुमचं म्हणजे घरातलीच आहेत का पब्लिक?
घरातलीच आहे सगळी आमची.
ओके. बघा मित्रांनो, सर्व कुटुंब आहे या क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी एक सर्व परिवार एकत्र आल्यावर चांगलाच नियोजन होतं आणि चांगलाच गुलाल भेटतोय. आणि हे होते बाबा आणि त्यांचं नंदी पण दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद बाबा. हे बघा मित्रांनो, देखण्या रुपयाचा नंदी चाललाय, बघू शकतात तुम्ही. बघा कसं चाललंय. हे बघा, हा एक नंदी आहे.
पिशवी.
बघा मित्रांनो, दाखवतोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, नंदी आलाय बघा. आज का चाललाय तो मित्रांनो बघा, फुल पॉवर मध्ये बघू शकता नंदी. बघा दोन्ही कासांवरती आहे तरी पण बघू शकता अंगामध्ये रग बघा कसला आहे करंट. बघा नवीन मित्रांनो खरेदी आहे, बघू शकतात. आणि आपले बघा इकडे बघ, हे बघा त्यांचंच नंदी आहे रायफल. बघा कसे करंट बघा, करंट तुम्हाला दिसत असेलच, सांगायची गरज नाही काय असेल याचा पल वगैरे. आणि मित्रांनो आताच पहिलाच अड्डा आहे मुंबईचा, आता बघूया कसं काय पल लावतंय, तर तुम्हाला बघायला भेटेलच.
हे आपल्या यो पण बैलाचं येऊ दे आता. दोघांनी शरद करायची आता.
हा पण त्यांचाच आहे आणि पैऱ्यासाठी असेल बहुतेक करून. काय नाव आहे याचं?
टायगर.
टायगर. तर बघा टायगर आणि पूर्ण ब्लॅक आहे. ब्लॅक टायगर बोलला तरी जमेल, कारण की तसंच आहे चित्त्यासारखाच.
तिथूनच आणलं तुम्ही.
दोन्ही पण तिथलेच आहेत मित्रांनो. घेतले दोन्ही पण घेतलं का कोणाकडून?
शंभूराजे.
तर बघा शंभू राजे यांच्याकडून घेतलेले आहेत. तर तिकडे पल्ला होता का?
घाटाला पडलेला आहे,
तर आजचा नियोजन वगैरे
आपला मोबाईल मध्ये मोबाईल बघ आपलं.
शर्यत जमले का?
नाही जमवलं
तर मित्रांनो नियोजन तर चांगलं आहे, तर बघायला भेटेल. आता शर्यत वगैरे जमेल तर तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. बघत राहा तुम्ही पूर्ण डिटेल्समध्ये, नंतर घ्या व्हिडिओ. तर तुम्हाला कसं वाटते करंट वगैरे बैलाचा तो देखील सांगा कमेंटमध्ये. आणि सपोर्टसाठी असलेली मुलं बघा त्यांची, इकडं पूर्ण ग्रुप आहे, बघू शकता तुम्ही बघा. आणि यात आपले भाऊ मागच्या अड्ड्यामध्ये पण दाखवले होतं केरणेकरांचा नंदी, आणि आज बघू शकतात पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपलं यूट्यूब फॅमिलीमधले सदस्य आणि आपलेच नंदी आहेत, तर आपला एकच उद्देश असतो आपल्या चॅनलवरती कसे काय नंदी दाखवायचे, त्या तुमच्या सपोर्टमुळे शक्यच होतं. आणि ते यांना नाव वगैरे विचारू. मला तुमचं नाव काय आणि याचं नाव काय? ओके, याचं नाव काय? तर बघा मागच्या वेळेला पण दाखवला होता कानाला. दुसरा कुठला आहे नंदी? हा आहे नंद्या.
तो घरचाच आहे आमचे.
यो का?
आणि नाही, तो घरचा आहे आमचे.
ओके.
यो भालचा आहे बादल.
मित्रांनो बघा भालचा बादल आहे, पैरा असेल शक्यतो. आणि तो घरचा आहे तिकडे, तो गुलाल आहे बघा, तो घरचा आहे. त्याचं नाव काय?
नंद्या.
नंद्या.
तर आज कसं वाटतं तुम्हाला येऊन इथे?
काय मजा आली, जिंकला येऊ पण तो पण जिंकला.
आता जमले.
ओके
आता एक अजून एक जमले बादचा बैल आहे बादल.
ओके, आज पहिली शर्यत कोणासाठी, कोणासोबत झाली?
वाजवायला होतं.
ओके, वाजवलं होते का? कशी लढत झाली, मैत्रीपूर्वक? तर कसं वाटलं कसं म्हणजे तुम्हाला घरातून येऊन इथे पहिली शर्यत, कारण की विजय भेटणे म्हणजे एक मोठी गोष्ट आहे, कारण की ओपनचा अड्डा आहे आणि त्याच्यामध्ये पब्लिक पण भरपूर सारी असतं. तर कसं काय तुम्ही नियोजन वगैरे केला होता?
नियोजन झालेला होता, बाकी काही नाही. गाडी आणताना जमली.
कोण कोणी सोबत?
आहे आता खालती गेलेली आहेत माणसं आणि पोरं आहेत.
हे बघा, हे पण आहेत पोरा. काय रे, नाव आहे तुमचं?
पवन.
पवन. तुझं नाव काय? ओके, चला,
आता दुसरी जमवले, बघू काय होतं.
शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो बघा, नंदी समोर तुम्हाला दिसत असेल व्हाईट गोल, याचं नाव गोविंदा आहे ना? मित्रांनो बघा, गोविंदा पण आलेला आहे. मित्रांनो बघा, ओवे कॅमरून गोविंदा देखील आलेला आहेत आणि दादाच आहेत बघा. तुमचं नाव काय दादा? ओके, तर गोविंदाचं नियोजन काय आजचा? हा, झाली का?
झाली शर्यत सकाळी.
सकाळीच झाली. मित्रांनो बघा, अंगावरती तुम्हाला दिसत असेल बघा गुलाल वगैरे, बिंजोरमध्ये पल्ला. आणि आता पहिलीच शर्यत तुमची झाली का? मानाची शर्यत खेळून कसा वाटलं तुम्हाला आणि आज आयोजन कसं वाटतं?
पावसाने जरा गोंधळ केला होता पण झाला.
दादा, पावसामध्ये शर्ती ठेवणे म्हणजे एक कठीण काम आहे आणि त्याच्यामध्ये रिटघरवाले ते चांगल्या प्रकारे सक्सेसफुल काम करतात, त्याच्याबद्दल काय बोलाल दोन शब्द आयोजक?
आयोजन चांगलं आहे.
ओके, ठीक आहे. मित्रांनो बघा, गोविंदा दिसत असेल आणि थोडीफार दादांसोबत पण चर्चा केली आणि दाखवण्याचा प्रयत्न केला थोडंफार आपल्याकडून. विगरचे दादा आहेत आणि बसले तिथं बघा, हे मामा पण बसल्यात. बघा कसा आवाज आहे, आवाज कर, चल एक आवाज दे, साबास. बघा कसा आवाज देतो बघा, हंबारतो मित्रांनो, बघू शकता छोटा आहे वासरू आहे, बघू शकता तुम्ही. बघा, आवाज करतोय आणि त्याला इकडे अड्ड्यामध्ये आणला होता. कसा आवाज आहे. बैला बघा अशी आहेत, तुम्हाला दिसत असेल समोरला. तिकडे जावं म्हण. बघा इथं गुलाल झालं वाटतं.
गुलाल गुलाल दिसत असेल तुम्हाला उधळताना बघा. कसला गरम केलं, गरम बघा असले गरम.
मी अंगणचे भाऊ माझे जे
इधर राहा ना. का मित्रांनो, इथेशी नंदीने गुलाल घेतलेला आहे.